जय भीम मित्रांनो. मित्रांनो, आजच्या भागात आपण बघणार आहोत Hindu code Bill आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी. मित्रांनो, कायदे मंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारतातील सर्व जाती धर्मातील स्त्रियांना जाचक रूढी आणि परंपरांपासून सुटका मिळावी यासाठी Hindu code Bill हा मसुदा तयार केला होता. बाबासाहेबांनी 4 वर्ष यावर काम करून हे Hindu code Bill तयार केले होते आणि 24 फेब्रुवारी 1949 रोजी बाबासाहेबांनी हे बिल संसदेत मांडले होते. मित्रांनो, आपला भारतीय इतिहास बघितला तर भारतीय परंपरेने स्त्रियांना कायमच जोखंडात ठेवले होते. तिने बालपणी पित्याच्या, तरुणपणी पतीच्या आणि म्हातारपणी पुत्राच्या आधिपत्याखाली राहावे अशी व्यवस्था मनुस्मृतीने करून ठेवली होती. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे हिंदू कोड बिलाविषयी म्हणाले होते, समाजातल्या वर्गावर्गातली असमानता, स्त्री पुरुष यांच्यातली असमानता तशीच अस्पर्शित राहून देऊन आर्थिक समस्यांशी निगडीत कायदे संमत करीत जाणे म्हणजे आमच्या संविधानाची चेष्टा करणे आणि शेणाच्या ढिगाऱ्यावर राजमहाल बांधण्यासारखे आहे. 1947 पासून सतत 4 वर्ष 1 महिना 26 दिवस बाबासाहेबांनी अविरत कष्ट करून Hindu code Bill तयार केले होते. स्त्रियांना कायद्याने हक्क, दर्जा आणि प्रतिष्ठा प्राप्त करून देण्याचे स्वप्न बाबासाहेबांनी हिंदू कोड बिलाच्या माध्यमातून बघितले होते. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण ओळखतो ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आणि दलितांचे कैवारी म्हणूनच, पण त्यांचे कर्तृत्व इतपत मर्यादित नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय स्त्रियांवर अनेक उपकार करून ठेवलेले आहेत. भारतीय स्त्रियांच्या जीवनात क्रांतिकारी बदल आणू पाहणाऱ्या हिंदू कोड बिलाच्या माध्यमातून बाबासाहेबांनी केलेल्या कार्यांची म्हणावी तशी दखल आपल्या भगिनी वर्गाने घेतलेली नाही. स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री म्हणून बाबासाहेबांची इच्छा होती की तमाम स्त्रियांना या जाचक रूढी आणि परंपरांमधून मुक्त करावे आणि ते आपले कर्तव्य आहे असे समजून त्यांनी Hindu code Bill बनवायला घेतले होते. 1947 पासून सतत 4 वर्ष 1 महिना 26 दिवस बाबासाहेबांनी अविरत कष्ट करून Hindu code Bill तयार केले आणि 24 फेब्रुवारी 1949 रोजी संसदेत मांडले. हे बिल 7 वेगवेगळ्या घटकांशी निगडीत होते. जी व्यक्ती मृत्यूपत्र न करता मृत पावली असेल अशा मृत हिंदू व्यक्तीच्या स्त्री आणि पुरुष दोघांच्याही मालमत्तेच्या हक्काबाबत, दुसरे म्हणजे मृताचा वारसदार ठरवण्याचा अधिकार, पोटगी, विवाह, घटस्फोट, दत्तक विधान, अज्ञानत्व व पालकत्व या 7 घटकांशी निगडीत असे Hindu code Bill डॉक्टर बाबासाहेबांनी मांडले होते. मित्रांनो, भारतीय संविधान जात, धर्म किंवा लिंगभेद करून मानव प्राण्यात कायदा भेदाभेद करणार नाही, न्यायाच्या तराजूत सर्वांना एकाच मापात तोलले जाईल अशी घोषणा करून स्वातंत्र्य व समता या तत्वांचा अंगीकार केला होता. या पार्श्वभूमीवर हिंदू स्त्रियांना त्यांचे न्याय हक्क देण्यास विरोध झाला, हे अतिशय दुर्दैवी होते. या बिलातील घटस्फोट, द्विभार्या या कलमांना सनातनी मनोवृत्तीच्या विरोधकांनी प्रचंड विरोध केला. या बिलाद्वारे बाबासाहेबांनी एक विवाह पद्धतीला कायदेशीर मान्यता, स्त्रियांना संपत्तीमध्ये समान वाटा आणि सर्व कायदेशीर बाबींमध्ये समान संधींची तरतूद केली होती. परंतु बाबासाहेबांना यांचा खूप विरोध सहन करावा लागला. कडवे हिंदू नेते आणि विचारवंत यांची स्त्रियांना समान अधिकार देण्याची तयारी नव्हती. हिंदू धर्मावरील आक्रमण अशा प्रतिक्रिया देऊन अशा नेत्यांनी हिंदू कोड बिलाला प्रखर विरोध केला. हिंदू धर्मावर भाष्य करतोय म्हणून बऱ्याच तथाकथित हिंदू समाजाने बाबासाहेबांविषयी घृणास्पद प्रतिक्रिया दिल्या होत्या. इतकेच नव्हे तर बाबासाहेबांविरुद्ध देशद्रोही, हिंदू धर्माचा शत्रू अशा घोषणा देत मोर्चे काढले गेले. बाबासाहेबांनी त्यावेळच्या असलेल्या प्रबुद्ध वर्गातील लोकांना, प्रसार माध्यमांना या बिलाच्या पाठी उभे राहण्यास आवाहन केले होते, परंतु बाबासाहेबांच्या पाठीशी भक्कमपणे कुणीही उभे राहू शकले नाही. समाजातील समानतेचे सकारात्मक बदल करण्याची बाबासाहेबांची जी इच्छा होती ती मातीमोल ठरली. सुधारणेच्या युगात स्त्रियांना समान हक्क द्यायला तुम्ही विरोध का करतायत असा प्रश्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रतिगामी विरोधकांना 20 सप्टेंबर 1921 रोजी केला. हिंदू कोड बिल संमत व्हावे म्हणून बाबासाहेब एकटेच योद्ध्यासारखे लढत होते, पण दुर्दैवाने सत्र संपताना या बिलाची केवळ 4च कलमे मंजूर झाली आणि अत्यंत दुःखी कष्टी होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 27 सप्टेंबर 1951 रोजी कायदेमंत्रीपदाचा राजीनामा दिला. राज्यघटना तयार करताना बाबासाहेबांनी जी कळकळ दाखवली होती त्याही पेक्षा जास्त कळकळ व तळमळ हिंदू कोड बिल मंजूर व्हावे म्हणून व्यक्त केली होती. आणि आमची आजची भगिनी गर्वाने ताट मान करून प्रश्न करते की बाबासाहेबांनी आमच्यासाठी केलं तरी काय? आपण मोठ्या पदावर आहोत किंवा आपला आपल्या जातीचा खूप मान आहे, आपली इज्जत जाईल म्हणून पोटच्या पोरीचे गळे कापणारे बाप न्यूजपेपर उचलून बघा बरेच भेटतील, पण रक्ताचे नाते नसताना तुमच्या आमच्यासाठी मंत्रीपदाला लाथाडणारा बाप एकमेव होऊन गेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हिंदू कोड बिलाचा खून झाल्यामुळे मंत्री म्हणून राहण्यात काही अर्थ नाही असे मला वाटते, म्हणून मी राजीनामा देत आहे असे बाबासाहेबांनी राजीनाम्याच्या पत्रात स्पष्ट म्हटलेले आहे. बाबासाहेबांशी वैचारिक मतभेद असलेले आचार्य अत्रे म्हणतात, आंबेडकरांचे Hindu code Bill जर मान्य झाले असते तर हिंदू समाजातील सर्व भेद, अन्याय आणि विषमता नष्ट होऊन हिंदू समाज हा अत्यंत तेजस्वी आणि बलशाली झाला असता आणि भारताच्या 5000 वर्षांच्या इतिहासाची क्रांती आजपर्यंत कुणी घडवून आणली नाही ती घडून आली असती, असं मत त्यांनी व्यक्त केलं होतं. पण बाबासाहेबांचे कष्ट निरर्थक ठरले नाहीत. ज्या वारसा कायद्याला विरोध करण्यात आला होता तो बाजूला सारून प्रथम हिंदू विवाह कायदा हाती घेण्यात आला आणि हिंदू कोड बिलाचे 4 वेगवेगळे भाग करून हे चारही कायदे वेगवेगळ्या वेळी पंडित नेहरूंनी 1955 ते 1956 मध्ये मंजूर करून घेतले. ते 4 कायदे म्हणजेच हिंदू विवाह कायदा म्हणजेच हिंदू मॅरेज ऍक्ट, हिंदू वारसा हक्क कायदा म्हणजेच हिंदू सक्सेशन ऍक्ट, हिंदू अज्ञान व पालकत्व कायदा म्हणजेच Hindu minority and guardianship act व हिंदू दत्तक व पोटगी कायदा म्हणजेच Hindu adoption and maintenance act हे 4 कायदे मंजूर करण्यात आले. हे कायदे मंजूर होणे म्हणजे कायद्याच्या इतिहासातली एक क्रांतिकारक घटना होती. या कायद्यांनी भारतीय स्त्रियांच्या जीवनात आमूलाग्र परिवर्तन घडवण्यास सुरुवात केली. या कायद्यांनी स्त्री आणि पुरुषांच्या दर्जात कायद्याने समानता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला. पुढील भागात आपण या कायद्यांविषयी चर्चा करणार आहोत. धन्यवाद.